भुसावळातील साईचंद्र नगर येथील दुमजली इमारत सततच्या पावसामुळे जमिनीचा भराव वाहून गेल्याने रविवारी दिनांक पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान भूस्खलनामुळे घरांची खेळातील पत्त्यांच्या बंगल्यासारखी पडझड झाली. या इमारतीला तडे पडल्याची जाणीव होताच यात राहणारे तिन्ही कुटुंबातील सदस्य वेळीच बाहेर पडल्याने ते बचावले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसून या पडझडीत तीन रहिवासी घरांचे अंदाजे पंधरा ते वीस लाखांचे व घरातील मौल्यवान गृहोपयोगी वस्तूंचे अंदाजे पाच ते सहा लाखांचे नुकसान झाल्याचे कळते आहे. अवघ्या काही वर्षापूर्वीच घेतलेली घरे कोसळल्याने रहिवाशांना मोठा मानसिक धक्का बसला आहे. साईचंद्र नगरात तीन घरे कोसळल्याचे वृत्त कळताच पालिकेचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे, अग्निशमन दलाच्या जवानांसह आपत्ती व्यवस्थापन बचाव पथक, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी, शहर पोलीस प्रशासनातर्फे सहाय्यक निरीक्षक निलेश गायकवाड आदींनी धाव घेत पाहणी केली. प्रसंगी विकासक चंद्रशेखर अत्तरदे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, सुमारे पंधरा वर्षापूर्वीच आपण लेआउट विक्री केला आहे. ज्या विकासकांनी घरे बांधली त्यांच्यासाठी पालिकेने संरक्षक भिंत बांधून दिली, मात्र पाण्यामुळे व अतिवृष्टीमुळे भिंत कोसळल्याने घरे देखील कोसळली, असे अत्तरदे म्हणाले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
साईचंद्र नगरमध्ये तीन घर घरे कोलॅप्स झाली. पडल्यामुळे त्या घरातील कोणतीही जीवित हानी झालेली नाही, कारण प्रशासनाच्या म मदतीने पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, नगरपालिका यांनी पहिलाच त्यांना सूचना दिल्या होती की घर खाली करायची, त्यामुळे कोणतीही जीवित हानी झाली नाही. परंतु त्या तिन्ही घरातील ज्या काही जे, जे वस्तू होत्या त्यांचे सामानांचं नुकसान झाले आहे. तसेच त्या बिल्डिंगच्या बाजूला जे अपार्टमेंट आहेत आणि घरं आहेत त्या सर्व नागरिकांना आम्ही शिफ्ट करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि त्यांना लोणारी हॉल येथे सर्वांनी मुक्कामासाठी यावे, त्यांच्यासाठी जेवणाची आणि इतर व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच जे जे सी बी आणि पोकल्यांच्या मदतीने इथं जो मलबा आहे तो काढण्याचं कार्य सर्वांच्या मदतीने सुरू आहे. तरी भुसावळ शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो, सध्या भुसावळ शहरात पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडत आहे. जिथे जिथे पडाव इमारत आहेत त्या इमारतीबाबत महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपालिका प्रशासन असेल, आम्ही संबंधितांना वेळोवेळी नोटीस दिल्या आहेत. तरी सर्वांनी भुसावळ शहरातील ज्या पण पडाव इमारती आहेत त्या तात्काळ खाली कराव्यात, जेणेकरून पुढील होणारी जीवित व वित्तहानी होणार नाही, अशी मी सर्व भुसावळ शहरातील नागरिकांना विनंती करतो.